वन बुलढाणा मिशनची सिंदखेड राजा ते शेगाव श्रीराम वंदना यात्रा सुरू. यात्रेचे प्रत्येक गावात जल्लोषात स्वागत. शेगावच्या श्रीराम मंदिरावर या यात्रेची सांगता होणार. आज अयोध्या येथील श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा केला जातो आहे. यामुळे संपूर्ण देशभर सर्वत्र श्रीराम मंदिराचा जल्लोष पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील रामेश्वर मंदिर हे श्रीरामाचे पदस्पर्शाने पावन झालेले असल्याने या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे. त्यामुळे वन बुलढाणा मिशनच्या वतीने सिंदखेड राजा ते शेगाव श्रीराम वंदना यात्रा काढण्यात आली आहे. आज जिजाऊ वंदना करून आणि श्रीरामाची आरती करून या यात्रेला वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात सुरुवात करण्यात आली आहे. सिंदखेड राजा ते शेगाव तब्बल एकशे पंचवीस किलोमीटरची श्रीराम वंदना यात्रा निघाली असून या यात्रेत श्रीरामची मोठी प्रतिमा तयार करण्यात आली असून रथात ठेवण्यात आली आहे. या यात्रेला गावात महिला वर्गाकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून आज आपण मातृतीर्थ सिंदखेड राजा ते संतनगरी शेगाव या ठिकाणी श्रीराम वंदना यात्रा घेऊन जातो आहोत. आज अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीराम प्रभू श्रीरामचंद्रांची रामलल्लाची प्रतिष्ठापना होते आहे. हा संपूर्ण देशवासियासाठी अत्यंत आनंदाचा, गौरवाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. आणि मला वाटतं प्रभू श्रीरामचंद्र हे फक्त धर्माचाच विषय नाही, तर ते राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहेत. त्यामुळं या उत्साहात सहभागी होताना आम्हाला सगळ्यांना मनस्वी आनंद होतो आहे.
दादा, हा उत्सव साजरा
मी अशी भूमिका मांडली की जे रामेश्वर मंदिर आहे सिंदखेड राजाचं, तर त्या ठिकाणी चित्रकूट ते नाशिक असा वनवासामध्ये प्रवास करत असताना प्रभू श्रीरामचंद्रांनी तिथल्या शिवलिंगाची प्रतिष्ठापना केलेली आहे. त्यामुळं या भूमीला प्रभू श्रीरामचंद्रांचा पदस्पर्श झालेला आहे. त्या अर्थानं आम्ही भाग्यवान लोक आहोत. वन बुलढाणा मिशन ही जिल्ह्याच्या विकासाची चळवळ आहे. राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे, लोणारची भूमी आहे, संत गजानन महाराजांची भूमी आहे. अबीर गुलाल उधळीत रंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, त्या संत चोखामेळांची भूमी आहे भूमी आहे. एवढं असतानाही आम्हाला सातत्यानं मागासले म्हटलं जातं. त्यामुळे मला असं वाटतं की या रथयात्रेच्या माध्यमातून मी प्रभू श्रीरामचंद्र, राष्ट्रमाता जिजाऊ, संत गजानन महाराजांच्या चरणी हेच साकडं घालणार आहे की हा मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे आणि जिल्ह्यातला जो शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, निराधार, भूमिहीन, अपंग, माझ्या विधवा भगिनी, आदिवासी पारधी बांधव आहेत, या प्रत्येकाच्या जीवनामध्ये मांगल्य आलं पाहिजे अशी मी प्रार्थना करतो आहे.